दिसते परी न धरवे हाते, ते संता ते पुसावे. तेथीची खून विरुळा जाणे, निवृत्ती प्रसादे ज्ञानदेव म्हणे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. मंगळाचा मंगळ साठा वीट तोटाने नेते, हे भरासावे आले. भले भले म्हणवावे जनी जनार्दन वसे, येथे दिसे ते शुद्ध. तुका म्हणे बहुता मुखे, खरे सुखे ठेवावे. श्रीमद भगवद्गीतेनुसार जो मनुष्य आपलं शरीर स्वास्थ्य हे सुधारण्यासाठी, भौतिक सिद्धी प्राप्त करण्यासाठी योगाभ्यास करतो, तो योगी नव्हे. स्वसुखाच्या अपेक्षेनं जर आम्ही साधना करत असो तर ती साधना साधना होतच नाही महाराज, कारण तिथं स्वार्थ आहे आणि स्वार्थ परमार्थाच्या ठिकाणी चालत नाही. जेव्हा पुण्य पर उपकार दुसऱ्याकरता आम्ही जेव्हा कर्म करतो त्यावेळेस ते कर्म कर्म न राहता तोच धर्म होऊन जात असतो महाराज. जेव्हा साधक स्वतःकरता काही साधना करतो, भगवंताजवळ मागणं मागतो, ते एका अर्थानं तो भोगाची मागणी करतो. अर्जुनानं 5 पांडवांनी भोगलेला वनवास, विजनवास, लहानपणी दुर्योधनाने केलेला विषप्रयोग, लाक्षागृहाची आग, द्यूतातलं कपट आणि सर्वात कहर म्हणजे द्रौपदी वस्त्रहरण आणि स्वतःचं राज्य हिसकटून घेणं, हे सारंच होऊ घातलेल्या युद्धाची कारणं होती अर्जुनाच्या दृष्टीनं. परंतु या सर्वांचा प्रतिशोध म्हणजे क्रोध, बदला, आणि हे अध्यात्मात चालत नाही. योगाभ्यासात अशा भौतिक गोष्टींना मान्यताच नाही महाराज. योगाभ्यास म्हणजे मनुष्य जीवनाची सार्थकता. मी कोण आहे, या ठिकाणी कशा करता आलो आहे, मी काय करायला पाहिजे आणि काय करतो आहे, या प्रश्नाची सांगड घालून जेव्हा स्वस्वरूपाची जाण जीवाच्या ठिकाणी येते त्यावेळेस खरा योगाभ्यास सुरुवात होतो. आणि अशा या मार्गानं या स्वस्वरूपाची जाण करून आम्ही जेव्हा हृदयस्थ विष्णूला, त्या परमात्म्याला प्रत्यक्ष ओळखतो, त्याचं स्वस्वरूप जाणतो, त्यावेळेस योगाभ्यासाची फलश्रुती होते. आणि त्याच क्षणी जीवातलं द्वैत संपतं महाराज. संपूर्ण सृष्टी ही विष्णुमय होऊन जाते. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. फरकच शिल्लक राहत नाही, भेदवृत्ती शिल्लक राहत नाही. आणि जिथं भेद आहे तेच अमंगळ आहे, तो विटाळ आहे. आम्ही या कीर्तने शुद्ध झालो, तुकोबाराय तर म्हणतात की हे विटाळच आम्ही धुवून काढलं आणि या कीर्तनानं आम्ही शुद्ध झालं. अर्जुनानंही तसं शुद्ध होऊन जावं, सुचिरभूत होऊन एकाग्र चित्तानं, स्थिर चित्तानं, विश्वासानं आणि श्रद्धेनं धर्माचं युद्ध आहे म्हणून हे युद्ध करावं असं भगवंतांना मनोमन वाटतंय. आपलं आजचं चिंतन आत्मसंयम योग अध्याय 6वा, श्रीमद भगवद्गीता श्लोक 15वा. युंजन्नेवं सदात्मानं योगी विगत कल्मषा सुखेन ब्रह्म संस्पर्शम अत्यंतम सुखम अश्नुते. यावर भाष्य करताना माऊली 324 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, ते हे चतुर्भुज कोंभेले, जयाची शोभा रूपा आली, देखोनी नासिकी नास्तिकांनी, देखोनी नासी नोकिली, अर्थात नास्तिकांनी छळलेली भक्तवृंदे पाहिली तेव्हा ज्यांची संपूर्ण शोभा चतुर्भुज स्वस्वरूपाने प्रगट झाली तीच ही आकाराला आलेली चतुर्भुज मूर्ती होय. असा साधक ज्या वेळेस या सिद्ध अवस्थेला जातो त्यावेळेस त्याची अवस्था कशी होते त्याचं वर्णन माऊली करतायत की ते हे चतुर्भुज कोंबेले, म्हणजे या आकाराला ते स्वतःच आंतरिक जो विष्णू आहे, परमात्मा बसलेला आहे, त्याच्याच स्वरूपाशी हा एकरूप होऊन जातो. जयाची शोभा रूपा आली, त्याच्याशीच तो तादात्म्य पावतो, एकरूप पावतो, त्या तत्वामध्ये, ईश्वर तत्वामध्ये तो विलीन होऊन जातो. मग नासिकी नोकिली भक्तवृंदे, ती प्रगट झाली की तीच ही आकाराला आलेली चतुर्भुज मूर्ती होऊन जाते. तो भक्त त्या ठिकाणी भक्त म्हणून राहतच नाही, तोच देव म्हणून जातो, बनून जातो महाराज. इतकी ताकद या योगाभ्यासामध्ये आहे. योगाभ्यासात एकदा सिद्ध अवस्थेला जीव गेला की काय होतं याचं वर्णन माऊली करतायत. ते हे चतुर्भुज कोंबिली, जयाची शोभा रूपा आली, देखोनी नास्तिकी नोकिली भक्तवृंदे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदि शक्ती मुक्ताबाई की जय.